अजून एक मोठी कॅच भेटलेली आहे बारक्या भाऊला. बिग कॅच, मोठी कॅच, मोठा आहे. माकोल खालाय, माकोल खालाय, माकोल. हो हो हो. आज्याला असं वाटलेला मिस झालाय पण भेटला.
गुड मॉर्निंग फ्रेंड. तर आता आम्ही चाललो तवसाळ बीचला. आता सुरुवात केली आम्ही. हे बघा सर्व पब्लिक आहे. सकाळचे वाजलेत आठ आणि फिशिंगला चाललो. हे बघा सेटअप सर्व रेडी आहे. तवसाळ बीचला आलोत आणि इथं फेरी बोट पण येतं. हे बघा फेरी बोट आहे आणि या साईडला आता बोटी पण आलेल्या आहेत. तर सर्व पब्लिक आल्यावर आम्ही निघणार आहोत. हे बघा दोन बोटी आहेत. सर्व आता मंडळी आलेली आपली. आता आम्ही चाललो फिशिंगला. हाय गाईज, झुमू चुको. हा नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा MOHA KOLIWADA YouTube channel मित्रांनो स्वागत आहे आपला. तर आज आम्ही रत्नागिरीमध्ये आलो रॉड फिशिंगसाठी आणि मित्रांनो तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला जे काय भेटेल ते दाखवायचा प्रयत्न करेन. आणि खास एकरू जास्त भेटत तिथं, तर बघूया आज काय भेटतं ते. चला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. भेट या साईडला बघा मित्रांनो फेरी बोट आली आणि बस पण आहे त्यामध्ये. ही गणपतीपुलेसाठी जातं तवसालवरून. हा बघा सर्व सेटअप रेडी आहे आता. आता आम्ही ट्रॉलिंग करणार आहोत पहिला. बघा सर्व सेटअप रेडी आहे. ट्रॉलिंगला आता ट्रॉलिंगला केली सुरुवात. गणपती बाप्पा.
मोरया.
या साईडला पण बोटी आहेत आणि किल्ला पण आहे या साईडला. आम्ही आता ट्रॉलिंगला सुरुवात केली. पहिलाच दिवस आहे आजचा. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आम्ही काय भेटेल ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू.
मित्रांनो आता मासा लागलेला आपल्याला. आता काय मासा आहे तो बघायचा आहे आपल्याला. हा बघा किती जोर करतो आता. झाला घे, झाला घे.
काय करायचं मग आता? दुसरा ऑप्शन काय यांच्या?
काय बघायचं आता आम्हाला.
बारीक आले, बारीक
एकरो एकरो
आलेला आहे फायनली.
ए झाला घे.
फर्स्ट एकरो पहिलाच. हो हो हो,
आज के दिन की पहली कैच.
पहिला कॅच झालेला आता. हा बघा बारक्या भाऊनी काढलेला आहे पहिलाच.
ए फिरो इथं.
ठीक आहे.
हाँ या. मेरा फर्स्ट कैच आज के दिन का और बहुत खुशी हो रही है मुझे.
हा बघा छोटा लागलाय. अजून एक मासा लागलेला आहे. हा बघा
वरती झाले.
एकरो एकरो आता चालू झालेला आहे. आता दुसरा मासा आहे आपला.
इकडं आलेला आहे. मोठा आहे, मोठा आहे, बरा आहे. चल चल चल,
हो हो हो,
आतच घेतो, काय घाबरू नका तुम्ही.
हा बघा दुसरा
एक राऊंड मारू ना. हा तेच सांगते, लागतात एक राऊंड मारू.
चल थांब रे.
हो भाऊ, काय वाटतं तुम्हाला?
किंग मेकर
आता बरोबर आहे.
मासा लागलेला अजून एक. मोठा आहे का? नाही, दुसरा तिसरा मासा कॅच झालेला आहे. ए हा बघा अगेन इकडला मासा लागलेला आहे. एकरो आहे का काय आहे?
हा मग किती मोठा आहे बघू. उचलू पाहिजे.
हाय हाय हाय,
आला आला, येऊ इथं घ्या, येईल येईल घ्या, येईल घ्या.
जास्ती घे जास्ती घे. हो हो हो
नको नको भाऊ, याच्यात उचला, याच्यात उचला. ओके,
हो हो हो, अजय नेरुलकर.
चला बरं.
हो हो हो, दुसरा एक भेटलेला आहे आता. आता मित्रांनो मासा लागायला सुरुवात झाली आणि तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ मध्ये राहा, तुम्हाला असेच मासे आम्ही दाखवू. तिसरा मासा आहे आपला.
तर मित्रांनो आता आपल्याला मोठी कॅच झालेली आहे, बघूया आता काय कॅच झालेली आहे ते तुम्हाला दाखवतो. अजून एक कॅच झाला, बिग कॅच, बिग कॅच अजून एक.
उभी कर, उभी कर.
धर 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 धर. हे व्हिडिओ कर, उभी उभी व्हिडिओ कर. चालू केल्या. समोरचे कर, समोरचे कर. अजून एक भेटलेला आहे मोठा एकरो. हो हो हो, big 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 catch, big catch. हो हो हो,
बाहुबली पक्का.
बिग कॅच
आहे बाहुबली,
big catch, big catch. का फसलेला आहे जालामध्ये, काढला. Big catch.
अहो समजला ना कसला पॉवरफुल खेचलेला.
अजून एक मोठी कॅच भेटलेली आहे बारक्या भाऊला, बिग कॅच. वाट बघा किती बेंड गेलेला आहे. बोल्या मोठा असेल, मोठी कॅच, मोठा आहे. माकोल खालाय, माकोल खालाय, माकोल. हो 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 पाटला बाबा बाबा जाम मोठा आहे.
हा बघा, खूपच मोठा कॅच केलेला मी पुन्हा एकदा. खूप बरं वाटतं मला. ठेवा ठेवा. अरे भाई, कारपार बसला मी.
माकली पण आलेली आहे. माकली बघा मित्रांनो, त्यांनी माकली खाल्लेली. ही बघा माकली.
झाले.
चिंबोरा पण हा खाल्लेला आहे. हा बघा चिंबोरा,
मी पहिलाच बोललो फाटल, मला माहिती होतं.
खूप मोठा आहे आता हा पण.
इकडे बघा रे, अजून एक बिग कॅच.
हे बघा आज काम पच्चीस झालेलं आहे एकरूंचा. मित्रांनो आता अजून एक कॅच झालेला आहे. आज आता सहावी कॅच आहे ही, सहावी कॅच आहे. आता काय भेटतं बघू. आता सा-, पाच पाच तर एक एकरूच भेटलेले आहेत.
भाऊ गेली कॅच.
कॅच मिस झालेली आहे. हाय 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 हाय, एकरू आहे, एकरू आहे, एकरू आहे. आला आला आला, सहावी कॅच. हो हो हो, सहावी कॅच आहे कडक. हा बघा, आम्ही तीन चार तास वेट केलेला.
ठीक आहे भाई, फिरव मोठ्याला बरं. जास्त नाही भाई, भाई इथून आता.
आज्याला असं वाटलेला मिस झालाय, पण भेटला, फायनली भेटला. हो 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 हो, बघा कसा सहावा पीस आहे आपला. आज काम पच्चीस केलेलं आहे एकरूंचा. हा बघा नजारा प्लेस.
हो हो हो, काम पच्चीस, चल काम पच्चीस. हाय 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 हाय, सातवी कॅच आज. हो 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 हो, झुमू चुकू. हा बघा, काम काढलाच, काम काढला एकरूचा. झुमू चुकू. बघा, अजून एक आमच्या सोबत होडी आहे, त्यांना अजून काय भेटला नाही, पण आम्ही काम पच्चीस केलेला आहे.
पोटाच्या तरलाय. हा उलटा असला नाही का जिवंत आहे. ए बाजूला व्हा तुम्ही जरा. मित्रांनो एकरू एकरू भेटला, हे जिवंत आहे मामा. एकरू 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 भेटला मित्रांनो आम्हाला तरता एकदम. एकरू एकरू आम्हाला आमची नजर कशी आहे आम्हाला माहित आहे.
वाटला तरी
हा बघा मित्रांनो, एकरू भेटला आम्हाला. गळाला नाही भेटला पण तरता भेटला. वावचा.
त्याने काय.
वल्लव रे नकवा वल्लव वल्लव, आपली होडी वल्लव. आता आम्ही जेटीला आलो, पोचलो. आता चाललो आम्ही रूमवर. बघा बोटी लागले तिथे जेटीला. तिथं हळद आहे, संध्याकाळी बोलवलं त्या मित्राने हळदीला आपल्याला. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील या चॅनलवर, तर सबस्क्राईबर करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास तर अजून शेअर करा.